नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सगळ्यात सोपं गोपदम् आणि शुभलाभ शिकणार आहोत. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी लागणार आहे तंगुस दोरा, पांढरे Moti, लाल Moti, पिवळे Moti, कट करण्यासाठी कटर आणि सुई. तर सुई मी ओवून घेतलेली आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण 6 पांढरे Moti ओवून घेऊयात. 6 Moti ओवून घेतल्यानंतर या मोतीला आपण पुन्हा एकदा गोल राऊंड घेऊयात. CreationwithMansi आपले स्वागत आहे. इथून राऊंड घेऊन आपल्याला इथं थोडीशी गाठ मारून घ्यायची आहे. असा दोरा ओवून घ्यायचा असा. तर बघा, दोरा खेचून घ्यायचा आहे चांगला. इथे ना असं यायला पाहिजे थोडंसं. मग राहिलेला हा दोरा आपण कट करून घेऊया. आता पहा, याच्यामध्ये आपल्याला 10 Moti घ्यायचे आहेत अजून. 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 Moti ओवून झाले की पुन्हा आपल्याला 6 Moti घ्यायचे. हे 6 Moti, ह्या 6 मोतींना आता हे 6 Moti ओवून घेतलेत की नाही, तर इथून 1 2 3 4, फक्त 4 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. काढली 4 मोत्यांमधून सुई बाहेर. तर साधारणतः असा आकार दिसते. तर आपण काय करायचं, एक लाल Moti घ्यायचा आहे आणि इथून 2 Moti सोडलेत ना खाली, इथून पण आपल्याला 2 Moti सोडायचेत खालून. आणि ह्या वरच्या मोतीमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि असाच राऊंड घ्यायचा आहे गोल. आणि या मोतीकडे समोर येऊन थांबला दोरा की आपल्याला ह्या लाल मोतीमधून पुन्हा सुई बाहेर काढायची आहे. मग परत एक राऊंड आपल्याला समोरच्या 6 मोतीच्या राऊंडमधून सुई बाहेर काढायची. इथून सुई बाहेर काढली, असं साधारणतः असा आकार येईल बघा. असंच एक गोपदम् आपल्याला पिवळ्या कलरच्या मोतीचं करायचं आहे. इथं गाठ मारून घ्या.
आणि याला कट करून असं एक गोपदम तयार झाला. तर आता पुढे आपल्याला शिकायचं आहे शुभलाभ. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, 2 लाल Moti घेतले तर साधारण असा आपल्याला एक Moti सोडून दुसऱ्या मोतीमधून दोरा बाहेर काढायचा असा, आणि असं गाठ मारून घ्यायचं. हे बघा असं. आता आपण काय करायचं आहे, 10 पांढरे Moti घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि पुन्हा 2 पिवळे Moti घ्यायचे आणि त्या वरचा पिवळा Moti सोडून 2 नंबरच्या पिवळ्या मोतीमधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. मग एक 2-4 पांढरे मोतीमधून पण सुई बाहेर काढून घ्या, म्हणजे एकदम ते पक्क होईल असं. मग याला एक अशी गाठ मारून घ्या आणि एक 2 सोडून Moti. तर बघा असे आपल्याला एकूण 4 करून घ्यायचे.
शुभलाभाच्या काड्या 4 आणि गोपदम 4.
3 4. अगदी नाजूक, जर तुम्हाला असं बटबटीत आवडत नसेल तर अगदी नाजूक गोपदम रांगोळी काढल्यासारखंच वाटणार आता ते. अशा पद्धतीने जर तुम्ही त्याला सजावटीसाठी ठेवलं, आता मार्गशीर्ष महिना येणार आहे, लक्ष्मींचा कुठल्याही कार्यक्रमाला तुम्ही ही सजावट करू शकता, देवाऱ्यासमोर मांडू शकता. तर असं गोपदम आणि शुभलाभ आपले तयार आहेत. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.